दुःखीतांचे अश्रू पुसणारे देवमाणूस नाना पाटेकर, सेवा आणि स्वाभिमानाचा आदर्श नाना पाटेकर, अभिनयापलीकडील समाजासाठी झटणारे नाना पाटेकर, नाम फाउंडेशनचा मानवी सेवेतून सलाम. पाणी अडवा पाणी जिरवा आशेचा प्रवास, वाढदिवस नव्हे सेवा कार्याचा उत्सव, आरोग्य, पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश. पुसदमध्ये नानांच्या विचारांना मानवंदना, हाताला काम देणारे खरे समाज नेतृत्व. देवमाणूस नाना पाटेकरांना कार्यातून शुभेच्छा, समाजशील महाअभिनेत्याला पुसदची सलामी. दुःखीतांचे अश्रू पुसणारे देवमाणूस नाना पाटेकर, सेवा, श्रम आणि स्वाभिमानातून दिल्या खऱ्या शुभेच्छा. दुःखीत, पीडित आणि निराधारांच्या अश्रूंना आधार देणारे, संकटात सापडलेल्या माणसाला उभे करणारे व्यक्तिमत्व म्हणजे नाना पाटेकर. अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे नाना पाटेकर प्रत्यक्ष जीवनात मात्र समाजासाठी झटणारे देवमाणूस म्हणून ओळखले जातात. जमिनीलाही पोट असते हा विचार प्रत्यक्ष कृतीतून उतरवत नाम फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात येणारे पाणी अडवा पाणी जिरवा हे कार्य केवळ जलसंधारणापुरते मर्यादित नसून शेतकऱ्यांच्या जीवनात आत्मविश्वास आणि स्वाभिमान निर्माण करणारे ठरले आहे. दुष्काळग्रस्त भागात पाणी साठवण, शेततळे, बंधारे उभारून जमिनीसोबतच माणसालाही जगण्याचा आधार देण्याचं काम नाम फाउंडेशन सातत्याने करत आहे. हाताला काम देऊन आत्मनिर्भर स्वाभिमानी जीवन जगण्याचा मार्ग दाखवणे हा नाना पाटेकर यांच्या सामाजिक कार्याचा केंद्रबिंदू आहे. मदतीच्या नावाखाली फक्त दान न करता श्रम, रोजगार व स्वावलंबनाचा विचार रुजवणारी ही भूमिका आजच्या काळात अधिक प्रेरणादायी ठरत आहे. याच विचारधारेतून आरोग्य, पर्यावरणपूरक व सामाजिक बांधिलकी जोपासणारे उपक्रम राबवणे म्हणजे खऱ्या अर्थाने नाना पाटेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणे होय, असं आयोजकांचं मत व्यक्त करण्यात आले. नाना पाटेकर यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेले आरोग्य शिबिर, वृक्ष लागवड, सामाजिक सेवा उपक्रम हे केवळ औपचारिक कार्यक्रम न राहता त्यांच्या जीवनमूल्यांना अभिवादन करणारे ठरले आहे. त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याला सलाम करण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त झाली. विशेष म्हणजे नाना पाटेकर यांच्या गावापासून कोसो दूर असलेल्या पुसद सारख्या भागातही त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून असे उपक्रम राबवले जाणे हे त्यांच्या कार्याची व्यापक पोहोच आणि प्रेरणाशक्ती दर्शवते. अभिनयातूनच नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतून समाजासाठी झटणारा खरा अभिनेता म्हणून आजही नाना पाटेकर यांच्याकडे पाहिले जाते. अशा या समाजशील, संवेदनशील आणि कर्तृत्ववान महाअभिनेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाज उपयोगी उपक्रम राबवणे हीच त्यांना दिलेली खरी मानवंदना ठरेल. दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाम फाउंडेशनच्या पुसदच्या वतीने नाम फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, समाजभान असलेले लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते श्री नाना पाटेकर यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिर श्री स्वामी समर्थ केंद्र, सप्तगिरी नगर, पुसद या ठिकाणी आयोजित करण्यात आले.
या शिबिरामध्ये C B C, thyroid, cholesterol, triglyceride, S B A one C, lipid profile, haemoglobin, platelet, sickle cell यांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात केक कापून आणि त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिरामध्ये दोनशे पस्तीस जणांनी आपली तपासणी करून या उपक्रमाचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये वाढदिवसानिमित्त नाम फाउंडेशन पुसदतर्फे पंधरा खुर्च्या श्री स्वामी समर्थ केंद्राला भेट देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नाम फाउंडेशन पुसद व सप्तगिरी नगरमधील नागरिकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला सूत्रसंचालन श्री मुकुंद रायपूरकर यांनी तर आभार स्वप्नील देशमुख यांनी मानले. प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.